KP News channel.
जिल्हा परिषद शाळेत स्नेहमेळावा, तब्बल 35 वर्षे नंतर आले विद्यार्थी एकत्र. वाळूज येथील जिल्हा परिषद शाळेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न झाला. शुक्रवार दिनांक 11 रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात सन 1990-91 या काळी दहावीच्या वर्गात एकत्र शिक्षण घेतलेले 70 विद्यार्थी विद्यार्थिनी तब्बल 35 वर्षानंतर एकत्र आले होते. यावेळी तात्कालीन शिक्षकांनी उपस्थित राहिल्याने पुन्हा एकदा वर्ग भरवण्यात आला होता. यावेळी आलेले सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी या जुन्या आठवणी जाग्या होऊन भावूक झाले होते. यावेळी आयोजक विद्यार्थ्यांतर्फे उपस्थित शिक्षकांना सन्मानित करून विविध भेटवस्तू देण्यात आल्या.
अनेक शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपापले मनोगते व्यक्त केली. तसेच उपस्थित शिक्षकांनी मागील आठवणींना उजाळा देत मागील पिढीला दिले जाणारे शिक्षण व आताचे शिक्षण यातील झालेला बदल याबद्दल लेखाजोखा मांडला. या कार्यक्रमासाठी तत्कालीन शिक्षक प्रभाकर बिरारे, शिक्षिका सुनंदा पाठक, भारती जाधव वाघमारे, एम हाशमी यांच्यासह 12 शिक्षकांचा समावेश होता. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक तौफिक कादरी व चंद्रकांत गवळी यांनी विशेष सहकार्य केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवीण अग्रवाल, पत्रकार हुरखान पठाण, नंदकुमार राऊत, संदेश सोनी, कमल कासलीवाल, सुनील लोमटे, शरद राऊत, भगवान पवार, संदीप पिंपळे, दीपक मिसाळ, शकुंतला हडदे व जयश्री पिंगळे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.